नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तुशांतीनंतर वास्तू महत्त्वाचा भाग म्हणजे वास्तुपुरुष, वास्तुपुरुषाची निर्मिती कशी झाली याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण पाहतो की वास्तुशांती झाल्यानंतर आपण आपल्या वास्तूच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये वास्तुपुरुष हा पालथा निक्षेपित करतो. पालथा निक्षेपित करतो म्हणजे अशा प्रकारे की वास्तुपुरुषाचे डोके हे ईशान्य दिशेला व पाय नैऋत्य दिशेला व एक हात आग्नेय दिशेला व एक गुडघा आग्नेय दिशेला व त्यानंतर वायव्य दिशेला एक हात व गुडघा, अशा प्रकारे आपण आग्नेय कोपऱ्यामध्ये वास्तुशांती झाल्यानंतर वास्तुपुरुषाची ही आपण तिथे वास्तुपुरुष निक्षेपित करत असतो. पण वास्तुपुरुषाची निर्मिती कशी झाली याबद्दलची माहिती पाहूया. शास्त्रामध्ये वास्तुपुरुषाची अशी कथा आहे की पूर्वीच्या काळी म्हणजे कथेमध्ये असे संबोधले गेले आहे की पूर्वीच्या काळी अंधकासूर नावाचा राक्षस हा पृथ्वीवरती सर्व लोकांना त्रास देत होता. म्हणजे जर पृथ्वीवरती सर्व लोक जर होम हवन किंवा यज्ञ वगैरे करत असतील तर या यज्ञामध्ये हा अंधकासूर नावाचा राक्षस हा बाधा आणत होता व पृथ्वीवरील जे काय असेल ते नष्ट करत होता. त्यामुळे लोकांना त्याचा त्रास होत होता. त्यानंतर सर्व लोकांनी देवांची प्रार्थना केली व त्यांना देव प्रसन्न झाल्यानंतर देवांना त्यांनी विनवणी केली की अंधकासूर नावाचा व्यक्ती हा राक्षस आपल्याला त्रास देत आहे. त्यानंतर सर्व देव हे भगवान शंकरांच्या जवळ गेले व भगवान शंकरांनी सर्व देवांच्या आज्ञेप्रमाणे अंधकासूर नावाच्या राक्षसाबरोबर भगवान शंकर व अंधकासूर राक्षसाचे युद्ध झाले व युद्ध होत असताना या युद्धातून म्हणजे युद्ध चालू असताना भगवान शंकराच्या घामातून एक थेंब पृथ्वीवरती पडला व पृथ्वीवरती एक थेंब पडल्यामुळे त्यातून वास्तुपुरुषाची निर्मिती झाली व या भगवान शंकराच्या घामातून वास्तुपुरुषाची निर्मिती झालेली आहे. त्यानंतर भगवान शंकरांनी वास्तुपुरुषाला अमरतत्वाचे वरदान दिले. वरदान दिल्यानंतर हा वास्तुपुरुष काय करू लागला की पृथ्वीवरती जेवढे पण जे धान्य वगैरे आहे, शेत वगैरे आहे त्याच्यामध्ये नासाडी करू लागला व त्याची वास्तुपुरुषाची आकृती मोठी असल्यामुळे त्याला जे काही पण दिसेल ते भक्ष्य करू लागला. त्यानंतर परत सर्व लोकांनी देवांना प्रार्थना केली की वास्तुपुरुष हा पृथ्वीवरती सर्व धान्य नष्ट करत आहे. त्यानंतर सर्व देव भगवान शंकरांच्याकडे गेले व भगवान शंकरांनी परत ह्याला काय केले की वास्तुपुरुषाला अमरतत्वाचे वरदान दिलेले आहे. त्यामुळे काय करायचे म्हणून भगवान शंकरांनी सर्व देवांना सांगितले की तुम्ही असे करा की वास्तुपुरुषाला मित्र अमरतत्वाचे वरदान दिलेले आहे, त्यामुळे तुम्ही त्याला सर्वजण पकडा व त्याला असे खाली झोपवा व त्याच्या अंगावरती तुम्ही बसा. त्यावेळी जो वास्तुपुरुष जो पृथ्वीवरती ज्यावेळी पडला होता किंवा झोपवला होता त्यावेळी सर्व देव त्याच्या अंगावरती म्हणजे 64 देव त्याच्या अंगावरती बसले व त्यानंतर त्यावेळी बसताना वास्तुपुरुषाचे डोके हे ईशान्य दिशेला होते व त्याचे पाय हे नैऋत्य दिशेला होते. अशा प्रकारे पृथ्वीवरती म्हणजे वास्तुपुरुषाची निर्मिती झालेली आहे. व त्यानंतर वास्तुपुरुष हा याने भगवान शंकरांना त्यावेळी प्रार्थना केली, आराधना केली की मला तर तुम्ही अमरतत्वाचे वरदान दिलेले आहे, पण हे सर्व लोक मला असे करत आहेत. त्यावेळी भगवान शंकर म्हणले की या पृथ्वीवरती जेव्हा पण नवीन वास्तू किंवा ग्रहाची निर्मिती होईल तेव्हा प्रथम पूजा ही वास्तुपुरुषाची केली जाईल. अशा प्रकारे आपण पाहिले की वास्तुपुरुषाची माहिती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.